आता वाजले दुपारचे दोन वाजून सत्तावन्न मिनटं आणि दुपारी एक वाजता आपण हॉटेलमध्ये आलेलो. आता फ्रेश वगैरे झालो आहे. आता इथून सरळ निघणार किल्ल्याच्या दिशेकडे आणि किल्ला जास्त लांब नाही आहे, इथून फक्त दोनशे मीटरच्या अंतरावर आहे. समोरूनच किल्ला दिसतो, खूप मोठा आहे किल्ला. आणि बाय the way आम्ही जो हॉटेल घेतला आहे स्टेशनपासून दीड किलोमीटरवरती आणि किल्ल्याच्या जस्ट समोर आहे. आणि इथे आम्हाला पर दोन जणांच्या मागं सहाशे रुपये पडलेत. तर तुम्हाला देखील हॉटेलची काय एन्क्वायरी वगैरे करायची असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा मी हॉटेलवाल्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करीन. मित्रांनो, हा आहे आपल्या हॉटेलचा छत आणि समोरून तुम्ही बघू शकता किल्ल्याचं जबरदस्त व्ह्यू, लय भारी दिसतंय. इथून मस्तपैकी आपली गोल्डन सिटी आपल्याला छतावरून दिसते. किल्ल्यावर गेलं तर अजून पूर्ण जेवढी जैसलमेर सिटी आहे ना ती किल्ल्यावरूनच दिसणार आपल्याला. आता आपण आलोय जैसलमेरच्या रस्त्यांवरती आणि इथं थंड हवा एवढी मारते ना, आम्ही इथं डेअरिंग केली आहे, स्वेटर वगैरे घरी ठेवून आलोय नॉर्मल. तुम्ही अशी करू नका, खास करून थंडीमध्ये आलात तर. आम्ही बघूया कितपर्यंत टिकतोय. फोर्टच्या बाहेरच आपल्याला असे टोप्यांचे वगैरे शॉप भेटतील. तर तुम्ही राजस्थानला आला असेल तर राजस्थानची टोपी घ्यायला विसरू नका, तशी आम्ही घेतली आहे. अंकल कैसा ते टोपी का प्राइस काय आहे?
पचास रुपए.
तर प्रत्येक टोपी पन्नास रुपये, म्हणजे एक टोपी घ्या कोणती फिफ्टी रुपीज. अंकल ये मतलब राजस्थानी टोपी का खासियत क्या है बता सकते हो?
पुराने समय के अंदर ये तो टोपी रख देते थे तो सभी काम हो जाता था।
हाँ अच्छा
इस ये पगड़ी एक आदमी की शान है और इज्जत है।
अच्छा, मतलब राजस्थान. हाँ हाँ,
राजस्थान की पगड़ी है। गांव में जाते हैं तब ये पगड़ी पहन के जाते हैं हम।
आता गाव में सब यही पगडी पहनते हैं यहाँ पे.
हाँ।
हो. तर मित्रांनो, आपण आता किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी पोहोचलेलो आहोत. तिथून आता आतमध्ये एंट्री आहे. तर आता बघूया आतमध्ये आपल्याला एंट्री फी वगैरे द्यावी लागते की नाही. इकडे लिहिलेलं आहे अखे प्रोल आणि इकडे लिहिलं आहे जैसलमेर दुर्ग. जसं आपण किल्ल्यामध्ये एंट्री मारतो, समोर तुम्ही बघू शकता जसं बाहेर मार्केट लागलेलं आहे तसं आतमध्ये देखील राजस्थानी वस्तूंचं मार्केट लागलेलं आहे. तर तुम्ही इकडे येऊन वस्तू खरेदी करू शकता. और विनय भाई, आके कैसा लग रहा है फिर फोर्ट पे?
एक नंबर मजा आ रहा है.
मजा आ रहा है?
ये टोपी पहन के बहुत अच्छा लग रहा है.
<laughs> चलो बहुत सही है.
jaisalmer किल्ल्याबद्दल जर बोलले गेले तर या किल्ल्याची निर्मिती ही इसवी सन अकराशे छप्पनमध्ये भाटी राजपूत राजा रावल जैसल यांनी केली. तसेच जैसलमेरच्या किल्ल्याला सोनार किल्ला असे म्हणून देखील म्हटले जाते, कारण या किल्ल्याला सोनेरी खडकापासून बनवलेले आहे आणि किल्ल्याची उंची ही जवळपास दोनशे पन्नास फूट, लांबी पंधराशे फूट आणि रुंदी ही सातशे पन्नास फूट आहे. या किल्ल्यात एकूण चार प्रवेशद्वार आहेत. त्यातील पहिला आहे सूरजपोळ, दुसरा आहे गणेशपोळ, तिसरा हवापोळ आणि चौथा अक्षयपोळ. त्यासोबतच आतमध्ये रॉयल पॅलेस, जैन मंदिर, lake view, city view, sunset view, त्याचबरोबर आतील राजस्थानी वस्तूंची बाजारपेठ आणि आतील छोटी मोठी मंदिरं ही पाहण्यासारखी आहेत. आता आपण किल्ल्याच्या मेन चौकामध्ये आलेलो आहे आणि तिकडून आपल्याला तीन पॉईंट बघायला मिळतात आणि ह्या बाजूने गेलात तर दोन पॉईंट बघायला भेटतात, जसं की जैन टेम्पल, सनसेट पॉईंट ह्या बाजूने आहे. ह्या बाजूने जर तुम्ही जाशाल तर इकडे लिहिलेलं आहे Krishna well, old cannon, Mukulbari, Shiva temple असे तुम्हाला इत्यादी प्लेसेस इथून बघायला मिळतील. इकडे सिटी व्ह्यू पॉईंट आहे, कॅनन पण आहे, तर तिकडे तुम्ही बघू शकता लेक व्ह्यू पण आहे त्या बाजूने. या किल्ल्यात आपल्याला काहीही प्रवेश फी द्यावी लागत नाही, पण जर तुम्हाला आतील रॉयल पॅलेस म्युझियम पाहायचा असेल तर एका व्यक्तीमागे दोनशे रुपये तिकीट काढावं लागेल. मित्रांनो, आपण आलो आहोत इकडच्या सिटी व्ह्यू आणि लेक व्ह्यू पॉईंटला. कॅनन देखील आपल्या बाजूला आहे जुन्या जमान्यातील. आणि हा तुम्ही बघू शकता समोर जैसलमेरचा सिटी आणि समोर जो तुम्हाला सरोवर दिसतोय तो आहे इकडचा गडीसर लेक. झूम करून दाखवतो. जीवनात पहिल्यांदाच असा किल्ला बघतोय ज्या किल्ल्याच्या आतमध्ये गाड्या देखील येऊ शकतात. आतमध्ये हॉटेल्स, राहण्याची सुविधा प्लस मार्केट देखील आहे.
जवळपास किल्ल्यातील सर्व ठिकाण फिरून झाल्यानंतर आम्ही निघालो किल्ल्यातील प्रसिद्ध जैन मंदिर बघायला. पण तिकडे पोहोचल्यानंतर समजलं की जैन मंदिर बंद आहे, कारण जैन मंदिरची वेळ ही भारतीयांसाठी सकाळी आठ ते दुपारी तीन आणि फॉरेनरसाठी सकाळी आठ ते दुपारी एक पर्यंत आहे.
Two hours later.
आता वाजले रात्रीचे सव्वा आठ आणि आपण जस्ट आलो आपल्या हॉटेलमध्ये रिटर्न. तुम्ही माझ्यासमोर बघू शकता जैसलमेरचा किल्ला नाईटमध्ये असा काही दिसतो. आणि ओव्हरऑल आपण फोर्ट वगैरे फिरून आलेलो आहोत. तुम्ही बघितलाच असणार फोर्ट आतून कसा दिसतो. आणि तुम्ही देखील हा किल्ला जो आहे तो दोन ते तीन तासात आरामात फिरू शकता. आणि तसं पण किल्ल्याची एंट्री फी तर नाही आहे, फक्त आतमध्ये जे म्युझियम आहे त्याला दोनशे रुपीज फी द्यावी लागते, एंट्री फी. आतमध्ये आपल्याला मार्केट देखील बघायला भेटते, त्यामुळे तिथून तुम्ही राजस्थानी वस्तू वगैरे खरेदी करू शकता. तर चला आता आपल्या या व्हिडिओला आपण करूया इथंच एंड. I hope तुम्हाला जैसलमेरचा किल्ला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता जाऊया खाली, झोपूया, कारण आपल्याला आणखीन जैसलमेरचे tourist places फिरायचे आहेत. तर चला आता आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.